महसूल विभागाच्या माध्यमातून मराठा समाज मिशन सर्वेक्षण मोहीम राज्यात युद्ध पातळीवर राबवण्यात येत आहे, असं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं राज्यातील कुणबी, मराठा-कुणबी, कुणबी-मराठा जात संदर्भात सर्वेक्षण करण्याच्या अनुषंगानं पुणे इथं गोखले इन्स्टिट्यूटमध्ये मास्टर्स ट्रेनर्सना प्रशिक्षण कार्यक्रमास शुक्रवारपासून प्रारंभ झाला. याची माहिती मंत्री विखे पाटील यांनी दिली. पुणे इथं गोखले इन्स्टिट्यूटमध्ये प्रशिक्षित मास्टर ट्रेनर्स हे जिल्हा स्तरावर तसंच तालुका स्तरावर संबंधित प्रगणक यांना दिनांक 21 व 22 जानेवारी 2024 या दोन दिवसात प्रशिक्षण देणार आहेत. हे प्रशिक्षण प्रभावीपणे पार पाडावं यासाठी सदर प्रशिक्षणार्थी हे एका बॅचमध्ये 75पेक्षा जास्त नसतील. सर्वेच्या अनुषंगानं जिल्हा किंवा तालुका स्तराच्या अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार त्यांना डॅशबोर्ड देण्यात येईल. त्यामध्ये सर्वेक्षणाची सर्व माहिती उपलब्ध असणार आहे. त्या आधारे या सर्वेक्षणाच्या प्रगतीची अद्ययावत माहिती किंवा अहवाल राज्य मागासवर्गीय आयोगास उपलब्ध होणार आहे. त्यानंतर सर्वेक्षणाचं प्रत्यक्ष काम हे दिनांक 23/1/24 ते 31/1/24 या कालावधीत युद्धपातळीवर सुरू होणार आहे. या कामासाठी महसूल, स्थानिक स्वराज्य संस्था, नगर विकास संस्था, शिक्षण विभागाचे सर्व क्षेत्रीय कर्मचारी कार्यरत राहतील. सर्वेक्षण करताना ऑनलाईन माहिती भरत असताना खुल्या प्रवर्गाचा व्यक्ती असेल तर 121 प्रश्नसंच असलेला फॉर्मॅट आवश्यक माहिती भरण्यासाठी कार्यरत होईल. सदर सर्वेक्षणाची माहिती भरताना ती चार भागांमध्ये पुढीलप्रमाणे असणार आहे. पहिल्या भागात संबंधित व्यक्तीची मूलभूत माहिती असणं, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी. दुसऱ्या भागात संबंधित व्यक्तीची सामाजिक माहिती, तिसऱ्या भागात संबंधित व्यक्तीची शैक्षणिक व चौथ्या भागात संबंधित व्यक्तीची आर्थिक माहिती असणार आहे. याप्रमाणे 121 प्रश्नसंचांची माहिती पूर्ण भरल्यानंतर सिस्टीमवर कॅमेरा ऑन होऊन संबंधित व्यक्तीचा फोटो आणि स्वाक्षरी घेण्यात येऊन त्याची ही माहिती संगणक प्रणालीवर जमा होणार आहे. कुणबी, कुणबी-मराठा, मराठा-कुणबी जाती संदर्भात आढळून आलेल्या नोंदींच्या आधारे संबंधित पात्र व्यक्तींना कुणबी-मराठा, मराठा-कुणबी, कुणबी-मराठा जातीचं जात प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर जिल्ह्यात शिबिरांचं आयोजन करून पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र तातडीनं निर्गमित करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. तसंच त्यांच्या कुणबी, मराठा-कुणबी, कुणबी-मराठा अशा नोंदी आढळून आलेल्या आहेत. त्या संबंधित नागरिकांना निदर्शनास येण्याच्या अनुषंगानं त्यांच्या याद्या सर्व तलाठी यांच्यामार्फत गाव स्तरावर मोहीम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येणार आहेत.